हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Preserve. प्रिझर्वचा मराठीत अर्थ जोपासना करणे, जपून ठेवणे, नासू न देणे, सुरक्षित ठेवणे, टिकवणे, गुणधर्म कमी होऊ न देणे, जतन करून ठेवणे, देखरेख करणे, सांभाळणे, मुरब्बा, सुरक्षित क्षेत्र किंवा विशिष्ट खास क्षेत्र होत आहे. प्रिझर्वला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He was anxious to preserve his reputation. दुसरा वाक्य आहे, We will do everything to preserve peace. तिसरा वाक्य आहे, Salt and spices help to preserve meat. चौथा वाक्य आहे, Football is no longer the preserve of man.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.